जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर CTET परीक्षा देणार असाल तर CTET परीक्षेमध्ये ज्यांचा बघा विज्ञान आणि गणित विषय सध्या घेतलेला आहे पेपर 2मध्ये, तर त्यांच्यासाठी महत्त्वाचे प्रश्न सध्या असणार आहे. कारण बघा ह्या ठिकाणी जे काही प्रश्न आहे तर ते मागील CTET परीक्षेमधील PYQ सध्या आपण इथं बघणार आहोत, जेणेकरून तुमचं लक्षात येईल की विज्ञान ह्या घटकावरती कशा पद्धतीने प्रश्न येतात. तर ही प्रश्न बघा रिपीट जे आहे तर ते देखील होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे विज्ञान घटकावरती सध्या प्रश्न बघणार आहोत. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही ऑप्शन देण्यात आले त्याचं देखील स्पष्टीकरण बघूया. तर चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला काय आलेला होता, निम्नलिखित में से कौन सा खनिज हमारे शरीर में हड्डियां और दांतों को मजबूत बनाता है. म्हणजे ह्याच्यामध्ये बघा आपल्या शरीरातील असा कोणता खनिज आहे तर ते म्हणजे आपलं हड्डिया म्हणजे हाडं आणि दातांना मजबूत बनवत असतं. तर त्या संदर्भात बघा ऑप्शन आहे आयरन, त्यानंतर कॅल्शियम, पोटॅशियम आणि सोडियम असे चार ऑप्शन देण्यात आले. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे, कॅल्शियम. ऑप्शन क्रमांक 2 ह्याचं उत्तर असणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा कॅल्शियम असल्याने आपल्या शरीरातील महत्त्वाचे जे काही हाडं असेल किंवा दात असेल तर हे मजबूत बनत असतात. तसंच बघा जे आयरन असेल, पोटॅशियम असेल, सोडियम असेल तर हे घटक देखील आपल्या शरीरासाठी महत्त्वाचे असतात. तर आता आयरन जे आहे तर आयरन घटकामुळे शरीरामध्ये महत्त्वाचं काय होत असतं तर बघा आयरन ह्याच्यामुळे शरीरातील जे काही रक्तातील हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदतही होत असते. आता आयरन म्हणजे काय तर लोह, लोह जे असते बरोबर, तर हे लोह आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. त्याच्यासाठी बघा रक्तातील हिमोग्लोबिन वाढण्याचं काम हे आयरन सध्या तो घटक महत्त्वाचा आपल्याला म्हणता येईल. पोटॅशियम जो घटक आहे तर तो पोटॅशियम घटकामुळे बघा पेशीतील द्रव्य संतुलित राखते आणि स्नायूंच्या कार्यासाठी महत्त्वाचा घटक म्हणजे पोटॅशियम ह्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. सोडियम जे आहे तर ते सोडियम बघा शरीरातील द्रव्य संतुलन आणि रक्तदाब नियंत्रण करते. तर ह्या घटकावरती तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न विचारले तरी तुम्ही सांगू शकता. सोडियमसाठी बघा महत्त्वाचं म्हणजे शरीरातील जे काही द्रव्य असेल तर ते संतुलन ठेवते आणि रक्तदाबावर नियंत्रण करण्याचं काम सोडियमचं असतं. तर ह्या प्रश्नाचं महत्त्वाचं उत्तर आपण कॅल्शियम म्हणजे ऑप्शन क्रमांक 2. तसंच बघा जे काही पर्याय असेल तर त्या पर्यायाचं देखील स्पष्टीकरण बघितलं आहे. तर असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, पौधों में प्रकाश संश्लेषण म्हणजे काय फोटोसिंथेसिस की प्रक्रिया में कौन सी गॅस उपयोगी होती है. आता इथे प्रकाश संश्लेषण जी काही प्रक्रिया आहे तर ह्या संदर्भात बघा प्रश्न विचारण्यात आला आहे. आता इथं पौधे म्हणजे एखादं झाड आहे किंवा बघा झाडाचं रोपं आहे तर त्याच्यामध्ये जी काही प्रकाश संश्लेषण प्रक्रिया असेल तर त्या संदर्भात प्रश्न आहे. आणि ह्याच्यामध्ये कोणती गॅस उपयोगी होती है म्हणजे जो काही वायू असेल तर तो कोणता उपयोगी होतो प्रकाश संश्लेषणामध्ये. तर इथं बघा ऑप्शन आहे ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन असे तुम्हाला चार ऑप्शन देण्यात आले आहेत. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3 कार्बन डायऑक्साईड हे महत्त्वाचं प्रकाश संश्लेषणामध्ये जी काही वायू असेल, गॅस असेल तर ती उपयोगात होते. तसंच बघा ऑक्सिजन, नायट्रोजन आणि हायड्रोजन तर हे घटक देखील महत्त्वाचे असतात. तर ऑक्सिजन कशासाठी महत्त्वाचं असतं की प्रकाश संश्लेषण का उपउत्पादक म्हणून सध्या आपण ऑक्सिजनला ओळखत असतो. त्यानंतर नायट्रोजन असेल तर नायट्रोजनमध्ये मिट्टी से पौधों को पोषण देने के लिए उपयोगी होता है, म्हणजे मिट्टीमधून म्हणजे मातीमधून जे काही झाड असेल त्यांना पोषण तत्व देण्यासंदर्भात महत्त्वाचा नायट्रोजनचा उपयोग होतो, बरोबर. त्यानंतर कार्बन डायऑक्साईडचा आपण प्रकाश संश्लेषणासाठी बघा सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जो काही वायू असेल तर तो आहे. त्यानंतर हायड्रोजन कशासाठी असतं तर प्रकाश संश्लेषण में जल का विघटन होता है जिससे हायड्रोजन मिलता है, तर त्यासाठी या ठिकाणी हायड्रोजनचा उपयोग हा होत असतो. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, कार्बन डायऑक्साईड, ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, हमारे शरीर में लाल रक्त कोशिकाओं म्हणजे काय RBC का मुख्य कार्य क्या है. तर आपल्या शरीरामध्ये बघा RBC त्यानंतर WBC अशा बघा दोन महत्त्वाचे जे काही कोशिका असतात तर त्या संदर्भात लक्षात ठेवा. तर इथं आपल्याला RBC जे आहे तर त्या संदर्भात मुख्य कार्य काय असतं तर ते विचारण्यात आलं आहे. पहिलं ऑप्शन आहे पोषक तत्वों का परिवहन, ऑक्सीजन का परिवहन, रोगों से बचाव, अपशिष्ट पदार्थों को निकालना, बरोबर. तर असे चार ऑप्शन देण्यात आले आहे. तर आधी आपण हे संपूर्ण जे काही ऑप्शन आहे तर त्यांचं स्पष्टीकरण बघूया. तर याच्यामध्ये बघा पोषक तत्व म्हणजे रक्त प्लाझ्मा परिवहन करतो. पोषक तत्वामध्ये काय होत असतं, रक्ताचा प्लाझ्मा परिवहन सध्या बघा होत असतं. ऑक्सिजनमध्ये हिमोग्लोबिनच्या साहाय्याने RBCने वाहून नेले जाते, बरोबर. हिमोग्लोबिनच्या साहाय्याने RBCने वाहून नेले जाते ऑक्सिजन. रोगाचा बचाव कशामुळे होतो तर पांढऱ्या रक्तपेशी म्हणजे WBCचे कार्य ह्या ठिकाणी झाल्यामुळे रोगापासून आपल्याला बचाव हा होत असतो. त्यानंतर जे काही अपशिष्ट पदार्थ म्हणजे जे काही पचन झालेले तर ते किडनी आणि इतर प्रणालीद्वारे सध्या बघा काढले जातात. तर हे या ठिकाणी लक्षात असू द्या. तर प्रश्न काय होता आपला, RBCचं मुख्य कार्य काय आहे, जी काही कोशिका RBC आहे तर शरीरामध्ये त्याचं मुख्य काय काय असणार आहे तर ऑक्सिजन का परिवहन, बरोबर. RBCमधून आपल्याला ऑक्सिजनचं जे काही वहन असेल, परिवहन असेल तर ते सध्या बघा ह्या ठिकाणी होत असतं. आणि महत्त्वाचं WBC जर असेल तर WBCचं काम काय असतं तर जे काही रोग असतात, वेगवेगळे रोग आजार असेल तर त्याच्यापासून संरक्षण मिळण्याचं काम ह्या ठिकाणी जे काही WBC असेल तर त्या पेशी सध्या करत असतात. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न RBCवरती किंवा WBCवरती सध्या विचारला जातो. त्याचं जे काही मुख्य काम असेल तर ते नेमकं काय आहे तर ते इथं लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, किस प्रकार का ऊतक जल को पौधों के लिए एक भाग से दूसरे भाग तक पहुंचाने का कार्य करता है. तर इथं महत्त्वाचा बघा ऊतक जो आहे तर तो ऊतक संदर्भात प्रश्न विचारण्यात आला आहे. तर इथं वेगवेगळ्या कन्सेप्ट देण्यात आला आहे, जायलम, फ्लोएम, त्यानंतर पेरेनकायमा, त्यानंतर आहे कोलेनकायमा, असे चार इथं बघा कन्सेप्ट देण्यात आले आहे. आधी ह्या कन्सेप्ट म्हणजे काय ते बघून घेऊ. आता जायलम, जायलम म्हणजे काय तर जल आणि खनिज वाहतूक, त्याला आपण जायलम म्हणून ओळखत असतो. फ्लोएम म्हणजे काय, अन्न पदार्थाची वाहतूक, बरोबर. त्यानंतर आहे पेरेनकायम म्हणजे काय, पोषण साठवण आणि इतर मूलभूत कार्य. त्यानंतर कोलेनकायम म्हणजे काय तर आधार प्रदान करणारा ऊतक, बरोबर. तर आपल्याला इथं प्रश्न विचारण्यात आलेला आहे की किस प्रकार का ऊतक जल पौधों के लिए एक भाग से बघा दूसरे भाग तक पहुंचाने का कार्य करता है? तर अशा पद्धतीने इथं प्रश्न विचारण्यात आला होता. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? जायलम. ऑप्शन क्रमांक 1 ह्याचं उत्तर असणार आहे, जायलम. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, निम्नलिखित में से कौन सी ऊर्जा अक्षय ऊर्जा का स्रोत है? आता इथं अक्षय ऊर्जा म्हणजे ह्या ठिकाणी बघा त्याचा स्रोत, प्रमुख स्रोत इथं विचारण्यात आला आहे. ऑप्शन आहे कोयला, पेट्रोलियम, सौर ऊर्जा आणि प्राकृतिक गॅस. तर ह्याच्यामध्ये बघा आपल्याला माहिती आहे की जे काही कोळसा असेल, बरोबर, म्हणजे कोयला म्हणजे काय कोळसा, पेट्रोलियम असेल आणि प्राकृतिक गॅस म्हणजे काय नैसर्गिक वायू. तर हे जे आहे तर हे नवीकरणयोग्य नाहीत आणि मर्यादित स्रोत आहे, बरोबर. म्हणजे कोळसा हा कधी पण बघा संपू शकतो, पेट्रोलियम जे असेल ते देखील कधी पण या ठिकाणी बघा संपू शकतात. त्यानंतर प्राकृतिक जो काही गॅस असेल, नैसर्गिक गॅस, तो देखील सध्या इथं कधी पण बघा संपू शकतो. म्हणजे हे जे आहे तर हे मर्यादित स्रोत आहे. परंतु इथं आपल्याला अक्षय ऊर्जा विचारण्यात आली आहे, म्हणजे जी काही सौर ऊर्जा आहे, म्हणजे सूर्यापासून निर्माण होणारी जी ऊर्जा आहे सौर ऊर्जा, तर हा महत्त्वाचा अक्षय ऊर्जेचा घटक आपण इथं मानू शकतो. आणि हा जो आहे तर तो अनंत आणि स्वच्छ ऊर्जा म्हणून देखील सध्या बघा ओळखली जाते. म्हणजे सौर ऊर्जा किंवा अक्षय ऊर्जेला आपण इथं स्वच्छ ऊर्जा म्हणून देखील ओळखलं जातं. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 सौर ऊर्जा. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला जातो विज्ञान ह्या घटकावरती. पुढचा प्रश्न आहे, मनुष्य में पाचन तंत्र से सबसे अधिक पोषण का अवशोषण कहाँ होता है? म्हणजे मनुष्याचं जे काही पचनतंत्र असेल, पाचनतंत्र, तर त्याच्यामध्ये जी काही डायजेशन सिस्टीम आपण म्हणत असतो, तर त्याच्यामध्ये अधिक पोषण का अवशोषण कहाँ होता है? म्हणजे जे काही पोषणाचं कार्य असेल, पाचनाचं, पचनाचं, तर ते कोणत्या अवशेषामध्ये ह्या ठिकाणी बघा सर्वात जास्त होत असतं. तर इथं ऑप्शन आहे अमाशय, लघु आत, बडी आत आणि यकृत, असे 4 ऑप्शन देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये बघा आता अमाशयमध्ये बघा अन्नाचं पचन सुरू होतं. जेव्हा आपण अन्न किंवा बघा जेवण करत असतो तर सर्वात आधी प्रोसेस कुठे होते, तर अन्नाचं पचनाची सुरुवात अमाशयमध्ये होते. त्यानंतर लघुआत म्हणजे लहान आतडे जे असतात तर त्याच्यामध्ये पोषणाचं शोषण होतं, बरोबर. आणि बडी आत जे आहे तर बडी आतमध्ये पाण्याचं शोषण होतं. यकृतामध्ये काय होतं, पचनासाठी पित्त तयार केलं जातं, बरोबर. तर ह्या प्रश्नामध्ये आपल्याला अधिक पोषण अवशोषण कहा होत आहे अशा पद्धतीने प्रश्न होता. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे, जे काही लघुआत आहे म्हणजे लहान आतड्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे ह्या ठिकाणी आपल्या जे काही पचन असेल किंवा जेवण केलेल्याचं जे काही शोषण असेल तर ते सध्या बघा अवशोषण त्याच्यामध्ये होत असतं. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार असेल तर ऑप्शन क्रमांक 2 लघुआतमध्ये या ठिकाणी बघा सर्वात जास्त जे काही पचन असेल तर ते होत असतं. आता मोठं जे आतडं असतात तर मोठ्या आतड्यामध्ये जेवणात जे काही पाणी असेल तर त्या पाण्याचं शोषण होत असतं, बरोबर. यकृत काय करत असतं तर यकृतमध्ये पचनासाठी जे काही पित्त असतं तर ते पित्त तयार करण्याचं काम यकृत हे करत असतं, बरोबर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कशाही पद्धतीने प्रश्न विचारला तरी तुम्ही इथं उत्तर हे देऊ शकता, तर हे लक्षात असू द्या. पुढचं आहे, ध्वनी किस माध्यम से सबसे तेज गती से यात्रा करती है? म्हणजे जो काही ध्वनी आहे, ध्वनी आवाज, बरोबर, आवाज, तर हे कोणत्या माध्यमातून बघा सर्वात जास्त तेज गतीसे, म्हणजे जे काही ध्वनीचं मार्ग असेल कोणत्या माध्यमामध्ये सर्वात जास्त ह्या ठिकाणी असतो, तर ठोस असेल, द्रव्य असेल, गॅस असेल, निर्वात असेल, असे ऑप्शन इथं देण्यात आले. तर जो काही ठोस पदार्थ अनुदाट असतात त्यामुळे ध्वनीची गती बघा जास्त असते. निर्वातात ध्वनीचा प्रवास या ठिकाणी बघा करू शकत नाही, म्हणून हे निर्वात देखील इथं ऑप्शनमध्ये आपल्याला उत्तर येत नाही, गॅसमध्ये देखील नाही, द्रव्यमध्ये नाहीत. मात्र ठोस जे असेल तर ठोस पदार्थामधून अनुदाट असतात, त्यामुळे ध्वनीची जी काही गती असेल तर ती जास्त असते. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 ठोस हे उत्तर ह्या ठिकाणी असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, किस रंग की प्रकाश किरण में सबसे कम तरंग दैर्घ्य होता है? बरोबर, तर आपल्याला जे काही प्रकाशाची किरण असेल तर त्या संदर्भात इथं प्रश्न विचारण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा लाल असेल, नीला, हरा, पिला असे जे काही प्रकाशाचे बघा वेगवेगळे रंग सध्या निघत असतात. तर ह्याच्यामध्ये लाल रंग असेल तर याची जी काही तरंग लांबी बघा सर्वाधिक असते, म्हणजे 700 nm पर्यंत असते, त्यामुळे या ठिकाणी बघा कमी ऊर्जा सध्या इथं निर्माण होत असते. नीला रंगमध्ये याची जी काही तरंग लांबी बघा सर्वात कमी असते, जवळपास 450 ते 495 nm, त्यामुळे इथे ऊर्जा बघा जास्त सध्या लागत असते. त्यानंतर जो काही हरा आणि पिवळा हे जे दोन रंग आहे तर हे मध्यम तरंग लांबीचे असतात. तर ह्याच्यावरती तुम्हाला 100% बघा प्रश्न विचारला जातो. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला जे काही प्रकाशाचं रंगासंदर्भात जे काही तरंग असेल तर त्या संदर्भात प्रश्न विचारला जातो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला सबसे कम विचारण्यात आलेलं होतं, बरोबर, म्हणजे सर्वात कमी, तर ते कोणत्या रंगाची असते, तर नीला जो रंग आहे ऑप्शन क्रमांक 2, तर त्याची सर्वात ह्या ठिकाणी बघा कमी असते. तर किती असते ती, तर ते देखील लक्षात असू द्या, 450 ते 495 nm एवढं सध्या असतं. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे नीला. पुढचा प्रश्न आहे, विद्युत बल्ब का फिलामेंट किससे बना होता है? जो काही विद्युत बल्ब असतो, लाईट असतो आपल्याकडे बघा घरामध्ये, तर त्या संदर्भात प्रश्न होता. तर ह्याच्यामध्ये विद्युत बल्बामध्ये बघा कशा प्रकारचं फिलामेंट सध्या असतं, तर तांबा, ॲल्युमिनियम, टंगस्टन आणि सोना, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहिती पाहिजे, हे कॉमन प्रश्न सध्या विचारले जातात. आता ह्याचं टंगस्टन जो आहे तर तो सध्या विद्युत बल्बामध्ये जे काही तार असतं त्याच्यामध्ये उपयोग हा होत असतो. तर तांबा, ॲल्युमिनियम, सोना, तर ह्या संदर्भात देखील बघूया. आता तांबा आणि ॲल्युमिनियम संदर्भात बघा हे चांगले बघा चालक आहे, पण जे काही वितळण्याचा बिंदू ह्यांचा कमी असतो. टंगस्टनचा जर म्हटला तर 3422 सेल्सिअस वितळण्याचा बिंदू आहे, त्यामुळे गरम झाले तरी ते वितळत नाही, बरोबर. आणि सोने जे आहे तर हे आपल्या सर्वांना माहिती आहे महागडे असते, गरजेपुरते टिकाऊ या ठिकाणी नाही. म्हणून जो काही टंगस्टन धातू असेल तर तो महत्त्वाचा आपल्याला फिलामेंट म्हणता येईल विद्युत बल्बमध्ये वापरण्यात येणारा 3422 सेल्सिअसपर्यंत वितळण्याचा बिंदू त्याचा आहे, म्हणून हे संपूर्ण तुम्ही लक्षात असू द्या. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 टंगस्टन. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीर में कुल कितनी हड्डियाँ होती है? हाडे जे असेल बरोबर, तर ते हाडे किती असतात? तर 206 हाडं सध्या बघा मानवी शरीरामध्ये प्रौढामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे, सबसे बडी कोशिका कौन सी है? कोशिका संदर्भात इथं प्रश्न आहे. तर आता मानव तंत्रिका कोशिका, मेढक का अंडाशय, मानव त्वचा कोशिका, बॅक्टेरिया, बरोबर. तर जे काही कोशिका सर्वात मोठी कोशिका कशाची आहे? तर बघा मानव असेल तर मानव तांत्रिक कोशिका जी असेल तर लांब असते पण आकाराने मोठी नाही. मेंढक जो असतो मेंढक, तर त्याचा मेंढकचा अंडाणू हा सर्वात मोठा आकाराचा असतो. त्वचा कोशिका आणि बॅक्टेरिया असेल तर त्याच्यामध्ये लहान त्या ठिकाणी आकार असतं. म्हणजे इथं आपल्याला सर्वात मोठी कोशिका विचारण्यात आलं होतं, तर ह्याचं उत्तर असणार आहे मेंढक का अंडाणू हे जे असेल तर हे सर्वात मोठं सध्या असतं, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 मेंढक का अंडाणू. पुढचा प्रश्न आहे 12 नंबर, विद्युत धारा का SI मापक क्या है? आता इथे बघा जे काही मापक असेल, मात्रक असेल तर ते सध्या विचारले जातात. तर ह्याच्यामध्ये जे काही SI पद्धत असेल तर SI पद्धत इथं लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर ह्याच्यामध्ये बघा विद्युत धारेचं मापक विचारण्यात आलं आहे, वोल्ट असेल, ओम असेल, एम्पियर आणि वॅट असेल. तर ह्याचं महत्त्वाचं जे उत्तर असणार आहे एम्पियर जे आहे तर विद्युत धारेचं SI मापक आहे. तसंच बघा वोल्ट, ओम आणि महत्त्वाचं वॅट असेल तर ते देखील बघूया. हे ओहम आहे बरोबर, हिंदीमध्ये ओम म्हणतात, what watt आहे. तर आता वोल्ट जे आहे तर वोल्ट हे विद्युत दाबाचे युनिट आहे बरोबर. ओम जे असेल तर ते प्रतिकाराचे युनिट आहे. एम्पियर आपण बघितलं विद्युत प्रवाहाचे SI unit आहे. आणि वॉट जे आहे तर ते वॉट संदर्भात बघा ऊर्जाच्या दराचे युनिट आपण वॉटमध्ये मोजत असतो, म्हणून हे महत्त्वाचं लक्षात असू द्या. तर विद्युत धारेचं SI मापक एम्पियर ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मानव शरीर का सबसे बडा अंग कोणता आहे? मानवाच्या शरीरातील सर्वात मोठा अंग कोणता आहे? मस्तिष्क, हृदय, त्वचा, यकृत. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे त्वचा. त्वचा जे असेल तर हे बघा सर्वात मोठं संरक्षणात्मक बघा अवयव आहे, म्हणून सर्वात मोठं आपल्याला अंग किंवा जे काही महत्त्वाचं अवयव म्हणून त्वचा इथं ओळखला जातो. हृदय आणि यकृत हे अंतर्गत अवयव असतात आणि ते त्वचापेक्षा बघा लहान असतात बरोबर. आणि महत्त्वाचं मस्तिष्क हा मोठा असतो पण त्वचेपेक्षा बघा लहान हा असतो, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे फक्त त्वचा हे सर्वात मोठं अंग असणार आहे. पुढचा प्रश्न 14 नंबर, पृथ्वी का कौन सा भाग उच्च तापमान और पिघली हुई धातुओं को बना है? बरोबर, पृथ्वी संदर्भात प्रश्न आहे. तर ह्याच्यामध्ये कोणचा भाग उच्च तापमान और पिघली हुई धातु का बना है अशा पद्धतीने विचारण्यात आलं आहे. तर क्रस्ट असेल, मेटल, बाहरी कोर, आंतरिक कोर, तर असे ऑप्शन आहे. तर आधी आपण ह्याचं बघा, क्रस्ट म्हणजे काय, तर पृष्ठभाग असतो पृथ्वीचा, तर त्या पृष्ठभागाचा थर आणि तो थंड आणि घन असतो, बरोबर. मेटल काय आहे, तर हा द्रव्य आणि अर्धद्रव्य थर असतो. बाहरी कोर काय आहे, तर बाहरी कोर हा लोह आणि निकेल मिश्र धातूचे द्रव्यरूप असतं. आणि आंतरिक कोर काय आहे, तर बघा उच्च तापमान, घन लोह व निकेलचे बनलेलं असतं. तर आपल्याला इथे उच्च तापमान संदर्भात आणि पिघली हुई धातू का बना है अशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे, तर आंतरिक कोर, ऑप्शन क्रमांक 4 ह्याचं उत्तर असणार आहे. कारण त्याच्यामध्ये बघा तापमान जे आहे तर ते उच्च असतं, त्यानंतर घन लोह व निकेलने सध्या बनलेलं असतं, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर आपण आंतरिक कोर सध्या बघणार आहोत. तर हे जे काही ऑप्शन आहे तर ह्या संदर्भात देखील तुम्हाला प्रश्न विचारला जातो, म्हणून हे संपूर्ण तुम्ही पाठ असू द्या. क्रस्ट म्हणजे काय, मेटल म्हणजे काय, बाहेरी कोर काय असतं, तर ह्या पृथ्वीवरती सध्या बघा जे काही स्तर असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे, ध्वनी की तीव्रता का मात्रक क्या है. आता इथं मात्रक म्हणजे जे काही माप असेल किंवा ध्वनी आपण कशा पद्धतीने बघा मोजत असतो, तर त्या संदर्भात आहे. हर्ट्स असेल, डेसिबल असेल, न्यूटन असेल, जूल असेल. तर ध्वनी आपण बघा डेसिबल हे जे मापक आहे तर त्याच्यानं सध्या ध्वनीचं मार्किंग करत असतो. मग ह्याच्यामध्ये बघा हर्ट्स जे आहे तर हर्ट्स जे आहे बघा ध्वनीची वारंवारितेचे युनिट आहे. त्यानंतर न्यूटन जे आहे तर ते न्यूटन व जूल हे यांत्रिक ऊर्जा आणि शक्तीचे युनिट सध्या आहे. डेसिबल आपण सांगितल्याप्रमाणे ध्वनीचे तीव्रतेसाठी बघा वापरले जाणारे जे काही युनिट असेल तर ते आहे. म्हणून हे तुम्ही हर्ट्स असेल, न्यूटन असेल, जूल असेल तर ते लक्षात असू द्या. ह्याच्यामध्ये न्यूटन आणि जूल हे महत्त्वाचे यांत्रिक ऊर्जा आणि शक्तीचे युनिट सध्या असते, हे लक्षात ठेवा. हर्ट्स जे असेल तर ते ध्वनीचे वारंवारितेचे युनिट आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने सध्या ध्वनी जे काही युनिट संदर्भात प्रश्न जरी विचारला तर ते तुम्ही इथं लक्षात ठेवू शकता. तर सध्या हे महत्त्वाचे जे काही 15+ PYQ आपण इथं बघितले आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल का जे सध्या बघा ह्याच्यामध्ये प्रश्न जे असेल तर ते प्रश्न तुम्हाला विज्ञान जो घटक आहे, विज्ञान घटक, तर त्याच्यामध्ये सध्या अशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. तर असे जे प्रश्न असेल तर ते तुम्ही पाठ करून ठेवा. आता ह्या वेळेच्या माध्यमातून तुम्हाला नक्की 1 ते 2 मार्काचा फायदा होईल. तर हे जे प्रश्न असेल तर ते तुम्ही पाठच करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये जर प्रश्न आले तर तुम्ही त्याच्यावरती उत्तर हे टॅकल हे करू शकता. तर सध्या महत्त्वाचा बघा माहिती होती, व्हिडिओ होता. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण जे काही PDF असेल तसेच बघा इतर जे काही माहिती असेल आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. मागचे जे काही महत्त्वाचे बघा प्लेलिस्ट देखील आहे ती देखील बघू शकतात, तर त्याच्यामधून देखील तुम्हाला फायदा हा नक्कीच होईल. तर भेटू आपण नेक्स्ट टॉपिकमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.